मी माझ्या कामानिमित्त जेव्हा येतोय यांची ड्युटी आहे की माझं इनवर्ड आउटवड घेणं घेत नाही नाहीत इथनं तिथं तिथनं इथं वापस पाठवतात माहिती माहिती देत नाहीत आणि पुन्हा धमकी देत देत आम्ही आत टाकू ते भीम आमच्या माणसांना जसं आम्ही आत बसवतो तसं आत बसवू म्हणजे जनतेने इथं यायचंच नाही रा सामाजिक संघटनेनी आणि माझ्या नावाने जो पण त्यांनी माझा इनवर्ड घेत नाहीत आणि माझ्या नावाने साधी पण तिने गृह नोंदवताना तिथंच फाशी करून आत्महत्या करत असतो हिने आजच नोंदवू दे

मी छावा संघटनेचा प्रदेश उपाध्यक्ष आहे यश पवार माझं माहिती अधिकाराचं काम होतं म्हणून ना मी माझ्या माणसांना इथं इन्व्हर्ट त्यासाठी पाठवून साहित्य आयुक्त आणि भूमी महामंत्री साहेबांकडं तर ता दोन तासापासून ते वापस ताणवत आहेत आणि इन्व्हर्ट ठेवून देण्यास ना मज्जा इन्व्हर्ट इन्व्हर्ट ठेवून देत नाहीत पोच देत नाहीत आणि अपमानास्पद वाटू देत आहेत आणि धमकी देत आहेत छोट्या निशिष्टातील माझ्या संविधानी राहत आहे ही शास्त्रीय सेवाही शास्त्रीय ऑफिस आहे इथं तुम्ही सेवा आहेत तुम्ही आमच्या टॅक्स मधनं तुमची पेमेंट होती तुम्ही प्रशासना आहे म्हणताना ना तुम्ही वारायचं असतंय तुम्ही ईस्ट इंडिया कंपनी नाही या सामान्य जनते होती जो काय माहिती होती दुकानाबाबतची जे दुकानं ते दे देत आहेत ऑफलाईन पद्धतीने ऑर्शन न टाळता किंवा ऑनलाईन हे न टाळता त्याची माहिती होती माहिती देत नाहीत ती देत नाहीत पुन्हा आम्ही सुनावणीमध्ये जातो तेव्हा त्याची इन्वर्ट सुद्धा येत नाही ही नोट सुद्धा घेत नाहीत त्याची ही नोट घेण्यास नटराज येत आहेत आणि साहेब ठेवून द्या म्हणताना धमकी देत आहेत तुझ्या नावाने टेस्ट रहा। टेस्ट राहतील तीनशे त्रेपनशे असं टायदा तुझ्या बापाचा आहे साहेर आयुक्तचा स्टाफ आहे त्यांनी आणि साहित्य आयुक्त मॅडम भेटण्यास नटरात असे त्यांना म्हणजे सामान्य जनतेना भेटायची टाइम नाही राहा तुम्ही बस राहा म्हणजे तुम्ही आमच्या डोक्यावरती सोडून बसणारा नसणारा तुम्ही